ही औपचारिकता लाईव्ह आहे. रेग्युलर लाईव्ह तर असतेच म्हणा. अ, स- अकरा साडे अकरा की काडीची ठरवलेली आहे आता. आणि अ, तिसरी आपली पाच एकोणावीसची आणि आता औपचारिकता लाईव्ह असते आपली आता ही. तर या सर्वांची लाईव्हमध्ये पटापट.
पर्याय निर चॅट क ला हा फिल्टर मा कॅप शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<clears throat> रानमळामध्ये माझं सर्वांनी या पटपट.
कॅम मा हा ला चॅट नि पर्याय स थेट एक एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या माझ्या लाईट ताई, लाडक्या ताई दादांनो, पटपट लाईव्हला क लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का तुमचे सरकार सर्वांचे? नुसतं बघू नका, मी कमेंट वाचतोय. बघा माझा यंत्र कसा कमेंट वाचतोय तर. <laughs> माझा यंत्र जसा कमेंट वाचणार तसं मी बोलणार. तर तुम्ही एक कमेंट करा फक्त, माझं यंत्र तो कमेंट वाचणार. लाईक करा ते पण सांगणार माझा यंत्र मोबाईलचा. पटापट तुम्ही कमेंट करा, लाईक करा जल्दी जल्दी. मथुरेच्या बाजारी या भावांनो, पटापट कमेंट करा ना.
दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. थेट प चा ला हा फि मा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
वा वा मायकी शत.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा मित्रांनो. माझ्या यंत्रांनी सांगितलं की तुमचं सु- ए- एक मेहमान आलेले आहे, म्हणजे एक पाहुणे आलेले आहे आपले, त्यांचं स्वागत करा म्हणून राहिले ते. आणि तुम्ही कमेंट करा, तो ते नाव नाव सांगणार तुमचं. लाईक करा भावांनो. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बोला.
काय थंडी वाजते रे बाबा.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा सर्वांनी. बघा म्हणतं एक आता बघत आहे शून्य लाईक असं सांगतो तो. तुम्ही कमेंट करा आणि लाईक करा. मी ब्लाइंड आहे रे बाबा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
गेला शून्य आता पाहत आहे शून्य लाईक.
तीन थेट प चार ला हा फि मा एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाइक करो सभी भाईजान और कमेंट करिए. मेरे पास मशीन है, वो कमेंट पड़ेगी. <laughs>
तीन थेट पर्याय जय भीमवाली शानुबाई मोरे. जय भीम जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
जय भीम जय शिवराय. आई साहेब
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय जय हर्षद तत्व जय भीमवाली शानुबाई मोरे.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
काय केलं दिलीप नंबर बटन.
लाईक केले.
सक चॅट पर्याय जय भी निर्माण पर्याय
<laughs> तो हे याच्यात टॉकबॅक आहे बरं ताई, म्हणजे मोबाईलमध्ये साऊंड म्हणून म्हणतो ते प्रत्येक लोकांना ते आश्चर्य वाटतं की ते आवाज कधी ऐकला खरंच लय लोक पळू पळू जाऊ राहिले. आता मी ना ते ब्लूटूथ हेडफोन आणणार आहे, पण काही काही लोक आपले समजून गेलेले आहे बरं का, जे युट्यूब फॅमिली तेवढी. आणि आज गोळ्या सांगितल्या होत्या आईला, खोकला बरं बरा वाटल थोडं थोडा. ते मस्करीमध्ये पावसात गेलतो आई मी मंगळवारी.
निर्माण जय जय भीम जय भीमवाली शानुबाई मोरे. काय केलं दिलीप एक नंबर बटन.
लाईक लाईक.
चॅट निर्माण प संकुचित केले गप्पा गोष्टी टिल्ड सुनटपिसल पंचवीस व्हॉइस मे
<laughs> व्हॉट्सअपचे मेसेजवर आले. <laughs> काही ग्रुपला टाकतात बपूर. <laughs>
समा थेट. एक आता पाहत आहेत एक लाईक.
एक आता पाहता एक लाईक असं म्हणताय होते. अरे अरे कोणीतरी बा आई आली बाबा आमची, काही म्हणावं पण.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
सरदर्द सरदर्द काय रे गाणं कसं रे, सरदर्द काय मला नाही आठवत रे, ते अमिताभ बच्चनची आठवण.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
सरदर से फट जा जाय और
पाच थेट पर्याय मेसेज मागे घेतला बट चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सॉरी दादांनो. <laughs> सरदर्द से फटदा जाए और बदन करे हाय हाय, आजा प्यारे पास हमारे, चंपी तो हो जाए एक चंपी तो हो जाए, अरे सुन सुन अरे सुन सुन नवरत्न लगा के अब सुन सुन, आयुर्वेदिक जड़ी बूटियों शक्तिया, आयुर्वेदिक जड़ी बूटियों चंपी तो हो जाए नवरत्न तेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय कसं आहे ते लय ॲडव्हर्टाईज भारी यायची अमिताभ बच्चनची आता.
अरे भेद नाही.
जय भीम मेस जय भीमवाली शानूबाई मोरे. लाईक केले दिले एक नंबर बटन.
हो, तेच म्हटलं ना, आता तेच म्हणतो माझा यंत्र.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर नि पर सम थेट सहा एक आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> मला जुन्या ॲडव्हर्टाइज लय भारी आहे बरं का, आमच्या काळातले म्हणजे तुमच्या काळात म्हणजे आई साहेब रेडिओ असेल पहिले ना म्हणते तर बा. रेडिओचा जमाना होता खरं म्हटलं बरं का. आता मोबाईल आलेले भाऊ प्रत्येकाच्या, प्रत्येक लहान मुलं प्रत्येक लहान मुलाच्या हातात मोबाईल दिसेल. एक अगदी एक दोन वर्षाच्या ज्या मुलाला कळत नाही का त्या मुलाला सुद्धा मोबाईल कळायला लागला रे बाबा. हो हो, किती हैराणीची गोष्ट आहे. आणि आमच्यासारख्या पोराला म्हणजे आई साहेब खरं भेटत नव्हतं खरं म्हटलं तर आहे. तुम्हाला पण चांगलंच माहीत असेल.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> माहिती आहे ना, तुम्हाला पण माहीत असेल ही फंडा, किती चक्कर घाला घालावं लागत असेल तुमच्यासारख्या बायांना. अ, मुलाला लवकर अ, ब- भाकरणी भेटली तर दुसऱ्याच्या तिथून पीठ आणावं लागत होतं तुमच्यासारख्या बायांना. अशी जुन्या काळात परिस्थिती होती रे बाबा. <laughs>
एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
सात थेट पर्याय मेसेज जय भीमवाली शानूबाई मोरे. लाईक केले दिले चॅट पर्याय नि पर
अरे बाबा दादा नो मेसेज मागा नका घेऊ, या या सर्वांनी.
समाप्त थेट सा एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी, कमेंट करा दादा. मी जुन्या काळातली परिस्थिती सत्य परिस्थिती सांगतो आप खरं राग नका येऊ देऊ. आई साहेबाला पण माहीत असेल हे खरं, आणि रुपालीताई सर्व लोकांना माहीत असेल जुन्या काळाच्या आठवण लई जबरदस्त. वेळेवर काही नव्हतं भेटत आणि हातात पुस्तकं न्यावे लागायचे रे बाबा त्या काळामध्ये. मी शाळेमध्ये दोन हजार तीनला गेलो आणि खूप उशिरा गेलो, नऊ दहा वर्षाचे असताना, कारण की शाळा आत्ता आत्ता उशिरा माहीत झाली खरं म्हटलं तर.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
हे
कॅम माय फीड हायलाइट लाईक हर्ष जय मे जय भीम चॅट पर्याय जय भीमवाली शानूबाई मोरे.
अशी गमत होत.
लाईक केले दिले एक नंबर ब चॅट नि पर थेट आठ शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> पळाले रे बाबा. <laughs> बाबा राग आला का रे बाबा, सॉरी सॉरी.
आठ दोन आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> राग नका येऊ देऊ, सॉरी. <laughs> आजकालच्या लहान लहान पिढीला. ओम जयस्तुते श्रीमान मंगल.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा भावांनो, जल्दी जल्दी कमेंट करिए.
र र र र. पाठीचा कदा दुखतोय बाबा, थोडं झोपतो, व्यायाम करतो, असा झोपल्या झोपल्या लाईव्ह घेतो.
नऊ एक आता पाहत आहेत एक लाईक.
या पटापट भावांनो, आज एक एक दोन एक दोन चालले राव, काय गेले भो, काही खरं नाही माझं.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक. नऊ थेट सम पर्याय चॅट जय मेस जय मेसेज मागे घेतला बटण.
अं? कुठे गेले का नो?
मेसेज सूचीमध्ये तक्रार करा तक्रार क- लेखक चॅनल ॲक् चॅनल ॲक्टिव्हिटी नियंत्रक म्हणून जोडा नियंत्रक म्हणून जोडा बटन.
आता आलतीन बी बाहेर.
सक वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून चिन्हांकित करा.
ए दिपे,
वापरकर्त्याला कालबाह्य या चॅनलवरील वापरकर्ता लपवा. या चॅनलवरील वापरकर्ता लपवा बट मेसेज यूट्यूब जय भीमवाली शानुबाई मोरे लाईक केले चॅट पर्याय निर पर्याय
या रे दादा नो, प्लीज, सॉरी सॉरी. <laughs>
समाप्त थेट दहा शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
चुकलो रे मी. <laughs>
दहा शून्य आता पाहत आहेत एक लाईक. एक आता पाहत आहेत एक लाईक.
या दादा नो, कमेंट करा, मी रडतोय तुमच्या समोर आता. <laughs>
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
सॉरी, जे काही चुकलं असेल तर माफ करा सर्वांनी. जुन्या काळाची सत्य परिस्थिती सांगत होतो मित्रांनो, म्हणजे थोडं आठवलं ते मला. कमेंट करा भावांनो, झालं गेलं विसरून जा, लाईक करा.
अक थेट पर निर जय भीमवाली शानुबाई मोरे जेवण झालं का दिलीप बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हो, जेवण झालं ना. काशी फळाची भाजी, वरण, चपाती, बस एवढंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय जय जय भीमवाली शानुबाई मोरे लाईक केले चॅट प- नि- पर्याय स थेट अ, शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
<laughs> अरे गेले सर्व. <laughs> ला ला ला. गेले जिंकाया ते गड, वीर तानाजी तो पुढ, शेलर मामा वीर दिपाड, शेलर मामा वीर दिपाड, गाडी उदय भामच मड, जवाची टकली घोरपड वरी एक चढ, जवाची टकली घोरपड वरी एक एक चढ.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
ए दीपे,
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
अगं ये बाई ये, तुला बोलवलं काकूना. गेले जिंकाया ते गड छत्रपतीच्या शूरमर्दानो, छत्रपतीच्या सुरमर्दानो, होऊ नका अभिमान, होऊ नका बेमान, तुम्हाला शिवरायाची.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक. एक आता पाहत आहेत दोन लाईक.
माझा वर आवाज जाऊ शकत नाही मित्रांनो सर्दीना.
कॅमेरा एक आत बा थेट स पर्याय नि जय भीमवाली शानुबाई मोरे.
ए
मी हाय दिलीप बटन चॅट पर्याय नि पर्याय
हो का, पोटाचा प्रॉब्लेम, सॉरी.
समा थेट बार दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
तर एक गा अरे बा पळू नका पळू नका.
शून्य आता पाहत आहेत दोन लाईक. बारा थेट समा पर्याय नि जय भीमवाली शानुबाई मोरे बटन सूची जय भीमवाली शानुबाई मोरे. मी हाय दिलीप ज चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
एक गाणं आहे बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला थोडंसं कच येतं बरं का. राजा नऊ कोटीचा राजा, दयाळू दादा माझा, दयाळू दादा माझा, अरे तुझा र राजा नऊ कोटीचा राजा. लय भारी गाणं आहे पण हा. गाणं ते कसं ते गाणं कसं यार ते, राजा नऊ कोटीचा राजा, ते पुढंच मला ते याय नसते बरं का खरं म्हटलं तर. जरी संकटाची काळ रात्र होती, तरी भीमराया तुझी साथ होती. लय भारी गाणं आहे बरं का हे सगळे. सर कमेंट करा सर्वांनी पटापट.
निर्माण कर जय भीमवाली शानुबाई मोरे बटन जय जय भीमवाली शानुबाई मोरे. जुना काळ तसाच होता बटन.
हो हो.
जय भीमवाली शानुबाई मोरे. जेवण झालं का दे जय चॅट पर नि पर सम थेट शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे अरे पटपट, किती भारी गाणे म्हणतोय मी, पण थोडं आठवलं म्हणून.
कॅमेरा शून्य आत चौ थेट स पर्याय निर चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. खूप छान आहे गाना दिलीप बटन सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
हा ते कसं आहे आई साहेब, ते राजा नऊ कोटीचा राजा लय भारी म्हणायचे बरं का मुलं आमचे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते मला पण आवडायचं खूप गाणं.
मला ते तेवढंच येतं पुढं, त्याचं पूर्ण शब्द येतच नाही आहे ते. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायाचा मळा. ले ख खास गाणे होते ते, ले भारी गाणे आहे बरं का खरं. अ, मी ऐकायचो ना, म्हणजे आमच्या शाळेजवळच बाबासाहेबांचं स्मारक होतं. म्हणजे बाबासाहेबांच्या स्मारकाजवळ आमची शाळा होती अ, अ, जालन्याला. तर दर चौदा एप्रिलला मुलं जायचे, पण आम्हाला शाळेजवळ क्लिअर ऐकू यायचं. <coughs>
चॅट परि जय भीमवाली शानुबाई मोरे. खूप छान आहे गाणा दिलीप बटण सूचीमध्ये आहे नऊ आयटम.
हो. आणि ते ना मी अ, कशाहून म्हणतो मी, जेव्हा अ, शाळेत पहिली म्हणजे पहिलीला थांबलो नव्हतो मी एक दोन वर्षे, पण दुसरे सडे मास्तर झाले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, तेव्हापासून ते चौदाच्या पुढेच सुट्टी देऊ लागले खरं म्हटलं तर मुलांना. इतका भारी का कार्यक्रम राहायचा आंबेडकर जयंतींचा. पाहुणे आणायचे ना आम्हाला जेवण, वेगवेगळे पदार्थ, रस, आमरस असेल, काही असेल तर.
चॅट परि स- थेट सु- एक आता पाहत आहेत दोन लाईक.
म्हणजे फिजिकली मला कशामुळे माहीत झालं, जेवढे शाळेत होतो, जसं जसं कळत कळत गेलं तस तसं मला सगळीकडं माहीत माहीत माहीतच होऊन गेलं पूर्ण बाबासाहेबांबद्दल. आणि पुस्तकातून पण वाचले, भाषे कार्यक्रम पण व्हायचा दर चौदा एप्रिलला. अ, अ, काय म्हणते त्याला, तो सहा तारखेला महापरिनिर्वाण दिन, अ, तो हा कार्यक्रम व्हायचा आमच्या शाळेमध्ये सहा तारखेला, सहा डिसेंबरला. अ, एक एक संविधान दिन म्हणून सव्वीस नोव्हेंबरला. <coughs> बरंचसं काही ऐकायचो. त्यामुळं सर्व जे काही मुळे त्यांच्यामुळेच आपण आणि इथं पण
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
आणि आपण शिकू राहिलो त्याच्यामुळेच, यूट्यूबमध्ये आलो त्यांच्यामुळेच. बघा, त्या
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
त्यांनी आपल्याला मार्ग खुला करून दिला, तरी सर्व त्याचा फायदा घेतच आहे. तर असं आहे बाबा ते. असे बाबासाहेबांची माहिती आहे. थोडीफार सांगितली, क कशी वाटली सांगा बरं. नाही ते आता मी चौदा एप्रिलला नक्की करणार आता मला पाहतो.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
थेट स प चा जय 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 भीमवाली शानुबाई मोरे. खूप छान आहे गाना दिलीप. चॅट प- पर्याय चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. खूपच गोड सांगितले. बटन सूचीमध्ये आहे.
हो, जसं आले तशी माहिती सांगतो आई साहेब मी.
दहा आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि शाळेत ऐकायचो ना, मग मी ऐकायचो ध्यान धरून. जसं तुम्ही गाण्याचं सांगितलं ध्यान धरून, पण थोडं लाईव्ह मध्ये मी ऐकायचो बरेचसे रमाबाईबद्दल, रमामाबद्दल जे काही माहिती होती तुम्ही सांगायच्या. मी ऐकलं बरं का ते, पण थोडं आणखीन ध्यान देऊन बसलो असतो ना मी, तर माझ्या लक्षात चांगलं बसलंच असतं किती मोठं. चांगलं दोन तीन टक्के बसलं माझ्या ध्यानामध्ये, पण आणखीन दोन तीन टक्के म्हणजे तीस चाळीस टक्केच्या वरती ध्यानात आलं असतं माझ्या आणखीन, जरा ध्यान लावून बसलो असतं तर ऐकत. कारण की दर एप्रिल दर चौदा एप्रिलला कार्यक्रम व्हायचा ना, कधी मिस नव्हता होत ना पण. त्यामुळे ते शिकत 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 त्याच्या विषयी माहिती ऐकत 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 ते माहीतच होऊन गेलं सगळं. महा महापरि निर्वाहन दिन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन. हा बरोबर तारीख येते. हा बरोबर. आणि चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव. हम्म. गाव माहो माहू गाव. त्यांचं नाव काय? अ, सपकाळ भीम भीमराव रामजी सपकाळ का काय? हा. आणि गाव त्याचं माहू. तरी माहिती घेतोच मी. अ, स्पर्धा परीक्षेला त्यांची माहिती कामाची ते आपल्याला. स्पर्धे परीक्षेसाठी सर्वांसाठी उपयुक्त माहिती आहे त्यांची. हे व्हॉट्सअपला मेसेज दोन.
जय भीमवाली शानुबाई मोरे. खूप छान आहे. जय भीमवाली शानुबाई मोरे. खूपच गोड सांगित. चॅट पर्याय नि प सम थेट वीस शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्व गेले.
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
<laughs>
वी थेट पर्याय नि चॅट जय भीमवाली शानुबाई मोरे. खूपच गोड सांगितले. चॅट पर नि पर
असं आहे रे बाबा.
सम थेट एकवीस एक आता पाहत आहेत दोन लाईक.
आपण लक्षात घ्यायला पाहिजे सर्वे सर्व लोकांनी.
शून्य आता पाहत आहेत. दोन लाईक.
या रे बाबांनो, पटापट कमेंट करा. अरे लय बोर, कोणी नाही आलं ना, इतकं बोर झाल्यासारखं होतं खरंच. अगदी बोर झाल्यासारखं, बोर बोर बोर. <laughs> अबे सगळे booking booking YouTube. <laughs> I got it. काऊन गाई? जाऊ दे, झोप ना आमच्या जवळच. मग मी तिकडेच येतो मग. मग तो तो झोपू दे ना.
कॅमेरा शून्य एक थेट. प निर्म पर्याय. पॉप शेअर शेअर करा निवडले. व्हॉट्सॲप ब न्यूज फीड यूट्यूब पर्याय बटन. तुम्ही थेट आहात. थेट. बावीस दोन आता पाहत आहेत.